shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चारचाकी वाहनाच्या धडकेत तरुण जखमी झाल्याची घटना केडगाव उपनगरातील अकोळनेर सोनेवाडी बायपास रस्त्यावर उड्डाण पुलाजवळ घडली आहे. हरिश्चंद्र बबन चौबे असं जखमी तरुणाचं नाव आहे. त्याची आई मीराबाई बबन चौबे यांनी सोमवारी दिलेल्या फिर्यादीवरून क्रेटा कारवरील चालक कैलास कचरू चौबे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कैलास चौबे यांनी त्याच्याकडील कारने 30 मे रोजी सकाळी 7:15 वाजता केडगाव उपनगरात बायपास रस्त्यावर ड्रायव्हरला धडकून अपघात केला. या अपघातात फिर्यादीचा मुलगा हरिश्चंद्र चौबे जखमी झालाय. त्याच्यावर पुणे येथे रुग्णालयात उपचार केल्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील जुने जिल्हा न्यायालयात भारतीय न्यायदानातील निर्भयता आणि निस्पृहता जगभर पसरविणाऱ्या न्यायमूर्ती न्यायशास्त्री प्रभुणे यांचे स्मारक उभारण्याची मागणी लोकभज्ञाक चळवळीच्या वतीने करण्यात आली आहे. न्यायव्यवस्थेसाठी दीपस्तंभ असलेल्या प्रभुणे यांचे स्मारक होण्यासाठी संघटनेच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाकडे मागणी करण्यात आली आहे. ahmednagar जिल्हा न्यायालयाला 200 वर्ष झाली. 50 वर्षापूर्वी जिल्हा न्यायालयाच्या इमारतीत न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. 12वी पास विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरणातील संधीविषयी new arts commerce and science महाविद्यालयात गुरुवारी मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व ahmednagar जिल्हा मराठा प्रसार समाजाचे new arts college and science महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने नवीन शैक्षणिक धोरण 2020 स्कूल कनेक्ट या अभियानाअंतर्गत नवीन शैक्षणिक धोरणाची जाणीव व जागृतीच्या उद्देशाने ही कार्यशाळा होणार आहे. ahmednagar जिल्हा व शहरात जातीयवादी संघटना व समाजकंटकांकडून अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याच्या उद्देशाने मशीद दर्यावर दगडफेक व निष्पाप अल्पसंख्याक युवकांवर प्राणघातक हल्ला केला जात आहे. अल्पसंख्याक समाजात दहशत पसरविण्यासाठी सुरू असलेल्या या कृत्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून असे अनुसूचित प्रकार पुन्हा घडू नये यासाठी शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी पार्टीच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. अपघातग्रस्तांना मारहाण करत असल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या दोन मित्रांना तिघांनी मारहाण केल्याची घटना सोमवारी दुपारी 3:30च्या सुमारास देहरे शिवारात हॉटेल शुभमच्या पुढे घडली आहे. आकाश शिवाजी हार्दे व रितेश गोरक्ष काळे अशी मारहाण झालेल्या दोन मित्रांची नावे आहे. या प्रकरणी आकाश हार्दे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चारचाकी वाहनातील अनोळखी तिघांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.